नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतो आपण जे काल लोडिंग बघितलेलं गणगे साहेबांचं करमाळ्याचं, त्यानंतर आज आता आपण त्याच लॉटमधलं पुन्हा एकदा बुकिंग करत आहोत 500 रोपांचं बीड, आष्टी, जामखेड यासाठी. तर आता मित्रांनो, आपण काल बघितलं होतं जे करमाळ्याचे सभापती श्री गणगे साहेब आहेत त्यांची आपण 600 रोपं जी लोडिंग केलेली होती डबल बाटाची 5 किलोच्या बॅगमधली 2 वर्षाचा केशर आंबा, प्युअर केशर आंबा, जो की आतून केशरी कलरचा येतो आहे. आंबा खायला गोड असतो आणि ऑल महाराष्ट्रामध्ये येणारी जात आणि दरवर्षी येणारी जात म्हणून जी शेतकरी आपण निवडत आहोत तर ती ही केशर आंबा. आता ही जे आपण रोपं लोडिंग करत आहोत ते 500 रोपं आपण ही जी लोडिंग बीड, आष्टी, जामखेड ह्यासाठी करत आहोत. आता ही जी रोपं आहेत त्यात आपण काल जसं बघितलं होतं की घनपद्धतीमध्ये जी रोपं लावली जातात त्यासाठी याचा उपयोग केला जातो आहे. ज्या 10 बाय 5 किंवा 12 बाय 6वर जे आपण लागवडी करतो आहे घनपद्धत, त्यामध्ये ह्या रोपांचा आपण उपयोग करून छाटणी करून येणाऱ्या सीझनला 2-2 4-4 आंबे आणि त्याच्या पुढच्या सीझनला एक 2-2 4-4 डझन म्हटलं तरी आंबे धरू शकतो आहे. शेवटी आपण जेवढी झाडाची काळजी घेऊ, खत पाण्याचं नियोजन करू, त्या पद्धतीनं ही झाडं वाढत असतात. आता आपली ही नर्सरी शासन मान्यता आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे, खात्रीशीर रोपांबरोबरच फ्री सल्ला व मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली आपली एक नंबरची 35 एकरातली 40 वर्ष जुनी अशी आपली ही नर्सरी आहे. आणि आपल्या चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या ह्या एवढ्या चांगल्या मोठ्या नर्सरीमधलं जे काय काम चालू असतं ते सर्व आपल्याला हे पाहायला मिळतं. तसेच ज्या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची फळबाग लागवड करायची असेल किंवा कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल त्यांनी खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. नर्सरी व्हिजिटसाठी अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते आणि रोपा लागवडीच्या आधी आणि रोपं लागवडीनंतर शेतकऱ्यांनी कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे. खत पाणी छाटणी फवारणीचं जे नियोजन आपण देत असतो त्या पद्धतीनं नियोजन केलं की आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन घेता येते. आता बरेच महाराष्ट्रामध्ये आपले बरेच कस्टमर असे आहेत की जे सक्सेसफुल आहेत, आपला 100% रिझल्ट चांगला आहे. आता बऱ्याच लोकांनी बागा लावून चांगल्या प्रकारे उत्पादन घेत आहेत. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच आंब्याच्या बागा असतील, नारळ, पेरू, चिक्कू, आवळा, चिंच याच्या बागा चालू आहेत. आपण आता ही रोपं लावत असताना ऑर्गॅनिक खत म्हणजे शेणखत किंवा गांडूळ खत, लेंडी खत, कोंबडी खत यापैकी एक वापरायचा आहे. त्यानंतर आपण निंबोळी पेंड, थिमेट व फॉरेट हे सर्व खड्ड्यामध्ये टाकून आपण झाडांची पिशवी काढून रोप लावायचं आहे. महत्त्वाचं, कोणतंही रासायनिक खत वापरायचं नाही किंवा मीठ वापरायचं नाही. बरेच शेतकरी गावातले आपल्या कोणी जाणकार लोकांचं ऐकून ते करत असतात. बरेच लोकांची त्यामुळे रोपं खराब होत असतात. त्यामुळं आपण मीठ किंवा रासायनिक कोणतंही घटक खड्ड्यामध्ये टाकायचा नाही आहे. डायरेक्ट मुळीशी कॉन्टॅक्ट आल्यानंतर झाडं जळत असतात, हे बघू शकतो आपण. आणि त्यानंतर दुसऱ्या आणि आठव्या दिवशी आपल्याला आळवणी सोडायची असते. आता ह्याचा जो डिटेल व्हिडिओ जो आहे तो आपण चॅनेलवर टाकलेला आहे, तो सुद्धा तुम्ही सल्ला मार्गदर्शन या भागामध्ये बघू शकताय. तसेच शेतकऱ्यांनी रोपं घेतल्यानंतर आपण ते सर्व शेतकऱ्यांना नियोजन देत असतोय. आता आपली जी रोपं आहेत ते आपण सिलेक्टेड रोपं भरत असतो. खराब वीक रोपं जे आहेत, नाजूक कमकुवत रोपं आहेत ती बाजूला काढून ठेवलेली असतात आणि चांगल्या प्रकारे आपण शेतकऱ्यांना जी रोपं आहेत ती देत असतो. त्यामुळं शेतकरीसुद्धा सक्सेस होत असतात. आता हे बघू शकतो आपण, असं हा सॉर्टिंग करून ठेवलेला पट्टा आहे, बघू शकतो. रोपाची थोडी हाईट कमी आहे, वीक रोपं होती ती बाजूला काढलेली आहेत. आणि हे आपलं जो लॉट आहे त्याच्यातील आता ही रोपं भरायची चालू आहेत. तर अशा पद्धतीनं आपलं जामखेडचं लोडिंग चालू आहे, बीड आष्टी. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. तर ही रोपांची क्वालिटी बघू शकतो आपण, रोपांची हाईट बघू शकतोय. जनरली आपण 2.5 ते 3 फूट सांगतोय. रोपं येत असताना आपल्याला त्यापेक्षा थोडी चांगल्या क्वालिटीची रोपंसुद्धा मिळत असतात, बघू शकतो आपण. हे अशा पद्धतीनं सॉर्टिंग करून रोपं भरायला चालू आहेत, बघू शकतो आपण. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.